सांगली शहरातील आमराई येथे चोवीस मजली इमारत बांधकामाच्या परवानगीसाठी महापालिकेमध्ये अर्ज करण्यात आलेला होता. तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे फाईल ती गेली. आयुक्तांच्या सहीनेच फायलीला बांधकाम परवाना दिला जातो. तेव्हा उपायुक्त वैभव साबळे यांनी दहा लाखाची लाच मागितली होती. पण या प्रकरणात तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांचा समावेश आहे. त्यांनी ही लाच साबळे यांच्यामार्फत मागितली होती. तसे पुरावे देखील दिलेले आहेत. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुभम गुप्ता यांना सह आरोपी करावे, अन्यथा उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा तक्रारदार संघर्ष समितीचे अध्यक्ष तानाजी रुईकर यांनी केलेला आहे. यावेळी सी के असोसिएटचे संचालक आर्किटेक्ट डॉक्टर रवींद्र चव्हाण हेही उपस्थित होते.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना आमच्या तक्रारीच्या अनुषंगानं सात लाख रुपयाच्या लाचेची मागणी केल्यामुळे अटक झालेली आहे. त्यांच्यावर कारवाईसुद्धा झालेली आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्या कामासाठी त्यांनी लाच मागितली ते काम शुभम गुप्ता यांच्याकडे काम पेंडिंग होतं. त्याच्यामध्ये शुभम गुप्ता यांनी बऱ्याच चालढकलपणा केलेला आहे, वेळकाढूपणा केलेला आहे. कायद्यात कुठल्याही प्रकारची तरतूद नसताना देखील बेकायदेशीरपणे त्यांनी बऱ्याच वेळेला कमीत कमी चार ते पाच वेळा ती फाईल खाली रिजेक्ट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजेच त्यांनी देखील लाचलुचपत प्रतिबंधक कायद्या कलम सात क प्रमाणे ते देखील याच्यामध्ये दोषी आहेत. म्हणून आज रीतसर आम्ही अँटी करप्शन ब्युरोकडं त्यांना देखील सहआरोपी करा म्हणून मागणी केलेली आहे. आमच्या मागणीची दखल घेऊन त्यांना जर सहआरोपी नाही केलं तर लवकरच आम्ही हायकोर्टमध्ये या संदर्भात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहोत. याची नोंद संबंधित लाचलुचपत विभागाने घ्यावी अशी आमची विनंती आहे. मुळात सगळ्यात मोठा महसूल देणारा विभाग जर असेल तर तो नगररचना विभाग आहे आणि या नगररचनेला नगररचना विभागामध्ये कोट्यावधी रुपयाचा महसूल बांधकाम कर बांधकाम व्यावसायिक, आर्किटेक्ट, बिल्डर हे देत असतात. असं असताना देखील बिल्डर लॉबीवर किंवा बांधकाम व्यावसायिकांवर अशा पद्धतीची वेळ येते की लाखो रुपयाची लाच द्यावी लागते. कोट्यावधी रुपयाचा निधी फंड महापालिका तिजोरीत येत असताना देखील अशा पद्धतीचं लाचखोरीपणा ही वाढलेली आहे. याला कुठं तर कारणीभूत आपल्याच बिल्डर लोकांचे किंवा अ, व्यव- बांधकाम व्यावसायिकांमधील काही लोक नक्कीच आहेत, कारण या सगळ्या गोष्टीची सवय अ, महापालिका प्रशासन असू दे किंवा अन्य कोणतंही प्रशासन असू दे, याला कुठंतरी सवय ह्या अ, आपल्याच काही लोकांनी लावलेली आहे. मुळात आपण जर काय बे कायदेशीर अ, प्रक्रिया पार पाडून अ, बांधकाम परमिशन मागत असेल आणि बांधकाम परमिशन देण्यासाठी जर महापालिका प्रशासन टाळाटाळ करत असेल तर आपण इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये संघटितपणे अ, चांगला लढा देऊ आणि ज्या गोष्टी कायदेशीर आहेत त्या त्यांना करण्यास भाग पाडू, असं मी आव्हान या सर्व बिल्डर लॉबीला आणि बा- बांधकाम व्यावसायिकांना करतो आणि एक नम्र विनंती करतो की आपल्यातली एकी दाखवण्याची ही वेळ आहे. मी सगळ्यांना आव्हान करतो की लवकरच आपण सगळ्यांनी मि- मिळून बसून एक मीटिंग घेऊया आणि या संदर्भात ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या गोष्टीची अडचणी आपल्याला येतात महापालिका प्रशासनाकडून त्या त्याचं सर्वस्वी अ, एक निवेदन तयार करून संबंधित विभागाला आणि आयुक्तांना द्यावं, अशी मी आपल्या अ, माध्यमातून सर्व बिल्डर लॉबी आणि बा बांधकाम व्यावसायिकांना आवाहन करत आहे.